मुंबईला मुसळधार पावसानं झोडपलं. पावसानं अनेक भागात पाणी साचायला सुरुवात. मुंबईला पुढील काही तास मुसळधार पावसाचा इशारा. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. मुंबईसह आसपासच्या परिसरात आज अतिमुसळधार पावसाची शक्यता. हवामान विभागाचा पावसाचा येलो अलर्ट कायम. मुंबईसह उपनगरामध्ये गेल्या दोन दिवसात पावसाच्या जोरदार सरी. महाराष्ट्रात सर्वत्र पावसाचा जोर कायम. पावसानं पेरणी रखडलेल्या शेतकऱ्यांची चिंता मिटणार. हवामान विभागाकडून राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज. पालघर जिल्ह्याला हवामान खात्याकडून आज अतिवृष्टीचा इशारा. माध्यमांच्या शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी. नाशिक जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच. हवामान विभागाचा नाशिक जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. धरण पाणलोट क्षेत्रात संततधार सुरू असल्यानं पाणीसाठ्यात वाढ. नांदूर मध्यमेश्वर धरणामधून जायकवाडीसाठी पाण्याचा विसर्ग वाढवला. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पावसाचा जोर कायम. नाशिकमध्ये संततधार पाऊस सुरूच. हवामान विभागाचा आज नाशिकला ऑरेंज अलर्ट. धरणामधून मराठवाड्याकडे एकोणचाळीस हजार एकशे एकोणऐंशी क्युसेक वेगानं विसर्ग सुरू. चंद्रपूर जिल्ह्यात सहा ते नऊ जुलैपर्यंत पावसाचा ऑरेंज अलर्ट. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता. नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. कोल्हापुरातील शाहूवाडीचा बरकी धबधबा तीनशे फुटांवरून कोसळतोय. धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. Jalna शहरात मुसळधार पाऊस. पावसाच्या आगमनानं वातावरणात गारवा. शेतकरी सुखावला. कल्याण डोंबिवलीत पावसाची दमदार हजेरी. कल्याण खाडीपात्रातील गांधारी, दुर्गाडी आणि वालधुनी नदीच्या संगमस्थळी वाढली पाण्याची पातळी. भावली धरण पाठोपाठ भाम धरणही भरलं. भाम धरण भरल्यानं मराठवाड्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. पवना धरणाच्या सांडव्यावरून एक हजार सहाशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पवना धरण बहात्तर टक्के भरलं. Buldhana जिल्ह्याला पुढील दोन दिवस पावसाचा येलो अलर्ट. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नदी नाल्यातून धोकादायक प्रवास टाळण्याचंही आवाहन. बदलापुरात झालेल्या मुसळधार पावसानं भोज धरण ओव्हरफ्लो. विकेंडमुळे पर्यटकांची धरणावर मोठी गर्दी. धरणाच्या सांडव्यातून निघणाऱ्या पाण्याचा पर्यटक लुटतायत आनंद. इगतपुरीमधील भावली धरणापाठोपाठ भाम धरण सुद्धा भरलं. भाम धरण भरल्यानं मराठवाड्याचा पाणी प्रश्न मिटला. धरणाच्या सांडव्यावरून विसर्ग सुरू. Washim जिल्ह्यातही जोरदार पाऊस. पुढील तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा. अतिवृष्टी झाल्यास नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता. प्रशासनाकडून सतर्क राहण्याच्या सूचना.
Parbhani शहर आणि परिसरात पावसाची हजेरी, पिकांना जीवनदान मिळणार असल्यानं शेतकऱ्यांना दिलासा. Hingoli जिल्ह्यातही मुसळधार पावसाची हजेरी, पिकांना देखील जीवदान मिळणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. मावळमध्ये आठ दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीत वाढ, भाविकांना नदीकाठी जाण्यास बंदी. वसई विरारमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, वादळी वाऱ्यानं भातपाडा गावातील भलमोठं झाड कोसळलं, वाहतुकीमध्ये अडथळा. वसई विरार नाला सोपाऱ्यामध्ये दुपारनंतर मुसळधार पाऊस सुरू. मुसळधार पावसानं काल परिसरातील मुख्य रस्ते पाण्याखाली गेले होते. विरार पश्चिमेकडील जुना विवा कॉलेज परिसरात पावसानं पाणी साचलं, साचलेल्या पाण्याचा वाहतुकीला फटका. गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ, दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. गंगापूर धरणातून नदीपात्रात पाणी सोडल्यानं गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. माथेरानमध्ये देश विदेशातून अनेक पर्यटक दाखल. पाऊस जोरदार बरसत असल्यानं पर्यटकांनी घेतला मनमुराद भिजण्याचा आनंद. विदर्भाचं नंदनवन असलेलं चिखलदरा हाऊसफुल, कोसळणारा धबधबा, दाट धुके आणि निसर्गानं पांघरलेला हिरवा शालू याचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी राज्यभरातील पर्यटकांची गर्दी. धुळ्यात पांझरा नदीवरील लाटीपाडा धरण ओव्हरफ्लो, साक्री तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार. पश्चिम पट्ट्यात सुरू असलेल्या पावसानं धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ. धुळ्याच्या साक्री तालुक्यातील जमखेली धरण काल झालं ओव्हरफ्लो. धरण ओव्हरफ्लो झाल्यानं जमखेडी नदीच्या पाणी पातळीत वाढ. पावसाने या भागातील शेतीच्या कामांना वेग. राज्यात रविवारी कोरोनाच्या आठ तर मुंबईत पाच नव्या रुग्णांची नोंद. सर्व रुग्ण सौम्य स्वरूपाचे. सध्या राज्यात चौसष्ट सक्रिय रुग्णांवर उपचार सुरू. नंदुरबार जिल्ह्यात बदलत्या वातावरणामुळे लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम. साथीच्या आजारांसह सर्दी खोकल्याच्या रुग्णसंख्येत वाढ. मुलांची काळजी घेण्याचं आरोग्य विभागाचं आवाहन. राज ठाकरे यांची प्रवक्ते आणि पक्ष अधिकाऱ्यांना सूचना. माध्यमांसमोर आणि सोशल मीडियावर व्यक्त होण्यापूर्वी राज ठाकरेंची परवानगी घ्यावी लागणार. नंदुरबार जिल्ह्यात आरटीई अंतर्गत यंदा पंच्याऐंशी जागा रिक्त, सर्व फेऱ्या पूर्ण. प्राथमिक शिक्षण विभागाचे जिल्ह्यातील कामकाज पूर्ण. तीनशे एकोणसत्तर पैकी दोनशे चौऱ्याऐंशी जागा भरल्या. अकोल्यातील शेतकरी पुत्र बीसीसीआयच्या अंपायर परीक्षेत देशात पहिला. सांगवी खुर्द गावातील मुलाचा क्रिकेटमध्ये नवा विक्रम.
वर्ध्यातील लोण सावळीमध्ये विद्यार्थिनीनं घेतला गळफास. इयत्ता बारावीच्या प्रवेशासाठी पैसे नसल्यानं उचललं टोकाचं पाऊल. सिंधुदुर्गमध्ये जिल्हा प्रशासन आणि मार्वल यांच्यात ए आय बाबत सामंजस्य करार. राज्य शासनाच्या मुख्य सचिवांच्या उच्चस्तरीय समितीनं करारास दिली मान्यता. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ठाण्यात झळकले मनसेचे बॅनर. धन्यवाद देवा भाऊ, तुमच्यामुळे एकत्र आले ठाकरे भाऊ, अशा आशयाचे बॅनर. सिंधुदुर्गच्या कणकवली तालुक्यातील स्वयंभू दत्त मंदिरातील धातूची मूर्ती चोरट्यांनी केली लंपास. सीसीटीव्हीचा सायरन वाजल्यानं चोरट्यांनी घटनास्थळावरून लगेच पळ काढला. Yavatmal मध्ये कुत्र्याच्या तावडीतून वाचवण्यासाठी निलगाय शिरली थेट घरात. परिसरातील नागरिकांची चांगलीच तारांबळ. सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडीत बिबट्याच्या हल्ल्यात चार शेतकरी जखमी. परिसरात भीतीचं वातावरण. बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी. धनकवडी चव्हाणनगर तीन हत्ती चौकातून निर्मल पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावर लाईटचे दोन खांब अचानक पडले. मोठा स्फोट झाल्यानं रस्ता पूर्ण बंद. कार आणि एसटी बसचा अपघात. अपघातात तिघांचा जागीच मृत्यू तर अनेक जण गंभीर जखमी. बेळगाव जिल्ह्यातील अथनी येथील घटना. बेळगावच्या हिरेबागेवाडी जवळ दोन ट्रक, एक कार आणि दोन दुचाकींमध्ये अपघात. अपघातात एकाचा मृत्यू, दोन जण गंभीर जखमी. जळगावमध्ये आमोदा मूळ नदीच्या पुलावरून बॅरिकेड तोडून खासगी बस अचानक नदीत उलटली. तीन जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती. सिंधुदुर्गच्या कणकवलीतील मुंबई गोवा महामार्गावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक बॅरिकेडच्या कठड्यावर. अपघातात जवळपास शंभर मीटरहून अधिक भागातील बॅरिकेड तुटून चक्काचूर. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यात गिधाडे गावात मातीचं छत कोसळल्यानं ढिगाऱ्याखाली दबून वृद्ध महिलेचा मृत्यू तर पती गंभीर जखमी असल्यानं रुग्णालयात उपचार सुरू. पालघरमधील धनसार येथील एमआयडीसीतील कंपनीला मध्यरात्री भीषण आग. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश. सुदैवानं कुठेही जीवितहानी नाही. धुळ्याच्या शिरपूर शहरातील रेडीमेड कपड्याच्या दुकानाला आग लागल्याची घटना. आगीत दुकान जळून खाक. आगीचं कारण अस्पष्ट. जालन्याच्या वडीवाडी इथं गोठ्याला लागलेल्या आगीत एका बैलाचा मृत्यू. आगीचं कारण अस्पष्ट असून घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. Bhandara जिल्ह्यात आठवडाभरापासून पावसाची संततधार. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. महिला मजुरांकडून पारंपरिक गीताच्या तालावर धान रोवणीला सुरुवात. Hingoli त पावसाने शेती पिकांना जीवदान. कोळपणीला गती. शेतकरी महिला देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून शेतात दाखल.
Hingoli तील मुंजवाडमध्ये बोगस टोमॅटो रोपांमुळे शेतकऱ्याचं लाखोंचं नुकसान, शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देण्याची मागणी. तणनाशक फवारणीमुळे चाळीस एकरातील सोयाबीन पीक जळालं, शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. ब्रिक्स देशांच्या नेत्यांकडून पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध, दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी सर्व देशांचे एकत्र प्रयत्न, ब्रिक्स देशाच्या मंचावरून पाकिस्तानला भारताचा इशारा. भारताचे इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटीत अनेक विक्रम, कर्णधार शुभमन गिलचं कसोटी कारकिर्दीतलं पहिलं द्विशतक, परदेशात एका डावात दोनशे पन्नास पेक्षा अधिक धावा करणारा तिसरा फलंदाज. भारताचा अठ्ठावन्न वर्षांत बर्मिंगहममध्ये इंग्लंड विरुद्ध पहिला विजय, इंग्लंडच्या घरच्या मैदानावर तीनशे छत्तीस धावांनी सर्वात मोठा पराभव. वैभव सूर्यवंशीचे यूथ वनडेमध्ये सर्वात कमी बावन्न चेंडूंमध्ये झळकावलं शतक, दहा षटकारांसह एकशे त्रेचाळीस धावांची खेळी, भारताकडून इंग्लंडचा पंचावन्न धावांनी पराभव. भारताचा कर्णधार आणि धुवाधार फलंदाज शुभमन गिलनं मोडला लिटल मास्टर सुनील गावस्कर यांचा विक्रम. गिलच्या एकाच सामन्यात चारशे तीस धावा, गावस्कर यांनी केल्या वेस्ट इंडिज विरुद्ध तीनशे सत्याहत्तर धावा. वैभव सूर्यवंशीचे यूथ वनडेमध्ये सर्वात कमी बावन्न चेंडूंमध्ये झळकावलं शतक, दहा षटकारांसह एकशे त्रेचाळीस धावांची खेळी, भारताकडून इंग्लंडचा पंचावन्न धावांनी पराभव. गोलंदाज प्रशिक्षक मॉर्न मॉर्केलकडून आकाशदीपचं कौतुक, बुमराहच्या अनुपस्थितीत इतर गोलंदाज वीस विकेट्स घेण्यास सक्षम, मॉर्न मॉर्केल यांचा विश्वास. पुन्हा शिवाजी राजे भोसले सिनेमाचा टीझर रिलीज, विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद घेत महेश मांजरेकरांकडून पोस्टरची पहिली झलक, सिनेमा दिवाळीत येणार प्रेक्षकांच्या भेटीला. कोल्हापुरी चपलीवरून अभिनेत्री करीना कपूरचा प्राडा या इटालियन कंपनीला टोमणा, कोल्हापुरी चपलांच्या फोटोला दिलं सॉरी not प्राडाचं कॅप्शन. एलॉन मस्क यांनी काढला अमेरिका पार्टी नावाचा नवा राजकीय पक्ष, चार जुलैला अमेरिकेच्या स्वातंत्र्यदिनी एक्सवर पोस्ट करत केली घोषणा, देशातली लोकशाही दोन पक्षांमध्ये अडकली. ट्रम्प यांच्या न्यू जर्सीतील गोल्फ क्लबजवळ एक अज्ञात विमान उडालं आणि थेट नो फ्लाइंग झोनमध्ये शिरलं. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प गोल्फ क्लबजवळ वीकेंड सुट्टीसाठी ट्रम्प यांच्या सुरक्षेत मोठी चूक. इस्रायल आणि हमास यांच्यात युद्धबंदीबाबत मोठी हालचाल सुरू. इस्रायलचे प्रतिनिधी कतारमध्ये चर्चेसाठी पाठवले. साठ दिवसांचा युद्धविराम यावरच चर्चा.